नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो चालू व्हिडिओ नाही आहे, म्हणजे आता सध्याचा शूट केलेला व्हिडिओ नाही आहे. तर हा जो तुम्ही आत्ता व्हिडिओ बघितला सुरुवातीला बाईक राईडवरती मी आणि स्वप्नील, तर आमच्या दोघांचा हा व्हिडिओ ही आमची एक मेमरी आहे, अतिशय खास अशी मेमरी. तर आमच्या लग्नानंतर जेव्हा आम्ही फर्स्ट टाईम कोकणामध्ये फिरायला गेलेलो होतो, दिवेआगर श्रीवर्धन हरिहरेश्वर या ठिकाणाला जेव्हा भेट दिलेली होती, बघितलेली होती ठिकाणं, तर त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे. आणि खास गोष्ट अशी की त्यावेळेला आम्ही बाईकवरून गेलेलो आणि तर हा तुम्ही जो समुद्रकिनारा बघताय तर तो दिवेआगारपासून तुम्ही जेव्हा समुद्रकिनाऱ्यावरून जो रूट जातो, जो हरिहरेश्वर श्रीवर्धन त्या साईडला जातो, तर तो व्ह्यू आहे आणि खूप खूप छान आहे. कारण असा समुद्रकिनारा मी फर्स्ट टाइम बघितलेला, म्हणजे तेव्हा की लगेचच म्हणजे हा रस्ता रस्ता सोडून लगेचच रेती सुरू होती आणि लगेचच पाणी, आणि ते खूप जवळ होतं पाणी. तर अतिशय छान छान असा व्ह्यू आहे तिथे. जे कोणी त्या साईडला बघितलं असेल त्यांनी किंवा त्या रूटने गेले असेल त्यांना नक्की हे अनुभवायला भेटलं असेल की किती सुंदर व्ह्यू आहे. कारण जेव्हा गाडीवरती चढावरती जाते तर त्या चढावरून जेव्हा खाली आपण बघतो समुद्र, तर त्या पांढऱ्या शुभ्र समुद्राच्या लाटा तुम्हाला दिसतात आणि प्रचंड आवाज, खूप जास्त वारा. तर या व्हिडिओमध्ये खूप जास्त वारा होता, तर मी तो थोडासा त्याचा आवाज कमी केलेला आहे. मी बाईक कशी आणि कधी चालवायला शिकले याबद्दलही मी थोडक्यात या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आम्ही जेव्हा दिवेआगरला गेलो होतो त्यावेळेला आम्ही मुंबईवरून हा प्रवास केलेला होता आणि आम्ही दोघेच होतो आणि प्र प्लस आमच्याकडे आम्ही दोन तीन दिवस राहणार होतो, तर त्याच्यामुळे आमच्याकडे सामानही खूप होतं. तर असं होतं की एवढ्या लांबचा प्रवास आणि एखादा माणूस म्हणजे खूप थकून जातो प्रवास करून. म्हणजे जे कोणी आता इथे गाड्या चालवणारे असतील, जर कोणी असे व्हिडिओ बघत असतील, मुलांना मुलांना शक्यतो माहीत असेल या गोष्टी की कंटिन्यू बाईक जेव्हा चालवतो तेव्हा हात वगैरे भरून येतात आणि डबल सीट असेल तर खूप, तर अशा वेळेला आपल्याला सुद्धा असं वाटतं की अजून एखादा ड्राईव्ह करणार असता तर बरं झालं असतं, म्हणजे एक जण कंटाळला तर दुसरा चालवू शकतो हे ते. तर यावेळेला असं झालं की स्वप्नील आहे त्यांना हे माहिती होतं की मला गाडी चालवता येते टू व्हीलर आणि मी चांगल्या प्रकारे चालवते.
त्यामुळे त्यांनी असं ठरवलं की मुंबईपासून दिवेआगारपर्यंत ते स्वतः गाडी चालवतील आणि त्यानंतर जर आपल्याला जेव्हा त्या लोकेशनला आसपास जिथे जायचं असेल तिथे तू गाडी चालव, जेणेकरून ते थोडेसे रिलॅक्स होतील. तर असा आमचा प्लॅन झाला आणि त्याप्रमाणेच आम्ही गाडी चालवली आणि मलाही खूप बरं वाटत होतं. ॲक्च्युली मी लग्नानंतर फर्स्ट टाईम गाडी चालवत होते, कारण मी लग्नाआधी माझ्या गावी वगैरे होते तर मला चालवत चालवायला भेटायची,
पण लग्नानंतर ते शक्य झालं नाही. इथे तुम्हाला दिसत असेल जो रस्ता आहे त्याच्या साईडला लगेचच रेती सुरू होती आणि समुद्र. तर अतिशय सुंदर ठिकाण आहे. आता हा व्हिडिओ अंदाजे पाच पाच वर्षापूर्वीचा आहे, तर मला आत्ता सांगता येणार नाही की तिथे काय चेंजेस झाले असले, कारण त्यानंतर आम्ही कधी तिकडे गेलो नाही, पण बहुधा असाच असावा. तर खूप सुंदर ठिकाण आहे, तुम्ही नक्की इकडे एकदा तरी यायला हवं असं ठिकाण आहे. आता इथून मी जेव्हा पुढे जाते तेव्हा लेफ्ट टर्न घेऊन एक चढ लागतो, तर त्या चढावरून तुम्ही जर जेव्हा खाली बघता ना तेव्हा तो व्ह्यू इतका सुंदर आहे. तर समुद्राच्या लाटा एकदम पांढऱ्या शुभ्र दिसतात, तर खरंच खूप खूप सुंदर आहे.
तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल की मी बाईक चालवले आणि मला बाईक व्यवस्थित चालवता येते, पण त्याच्यामागे काही गमतीशीर अशा गोष्टी आहेत. जेव्हा मी बाईक शिकले तर पहिली गोष्ट अशी की मी जेव्हा बाईक शिकले तेव्हा मी आपणहून शिकले, म्हणजे मला कोणती कोणीही फोर्स नाही केला की तू बाईक शिकायला हवी किंवा बाईक शिक, मुलींसाठी गरजेचं असतं हे ते. तर हे माझ्या मनानेच ठरवलं की नाही, घरामध्ये आपल्या बाईक आहे, पप्पांची होती स्प्लेंडर प्लस, तर चल का नाही, म्हणजे घरात गाडी आहे, सगळं आहे, तर तू चालवायला शिकायला हवे, कारण ते तुझ्या दृष्टीनं पण गरजेचं असेल असं कुठेतरी मला जाणवायला लागलेलं. तर गमतीशीर गोष्ट अशी की माझे पप्पा रोज रात्री लेट, त्यांच्या कामानिमित्त त्यांना लेट व्हायचं, सो ते लेट यायचे आणि गाडी डबल स्टँडवर लावून जर झोपले तर सकाळी त्यांचं उठण्याचं टायमिंग जे असायचं ते साधारण दहा साडेदहा असायचं. तर मला खूप टाईम भेटायचा सकाळी बाईक चालवण्यासाठी. तर मी हळूच जाऊन बाईकची चावी घेऊन मी जायचे आणि गाडी डबल स्टँडवर होती ती मी सिंगल स्टँडवर कशीबशी काढायचे, कारण त्या एजमध्ये ते जे बाईकचं वजन असायचं तर ते मला ते खूप जास्त हेवी वाटायचं. ऑफकोर्स ते वय कमी असतं, तुम्हाला समज नसते एवढी, अंदाज नसतो की बाईक किती वजनाची असू शकते. तर मी ते एका स्टँडला करून करून काढायचे आणि जी माझी कॉलनी असायची तर ती उतारावरती म्हणजे बाईकवर बिना म्हणजे चालू न करता मी फक्त त्याच्यावरती सीटवरती बसायचं आणि गाडी उतारावरून सरळ अशी घरंगळत अशी खाली घेऊन जायचं आणि खाली घेऊन जायचं आणि मला वळवताही येत नव्हते कारण त्या वजनामुळे. तर परत खाली उतरायचं, वळवून घ्यायची आणि चढावरून ती ढकलत ढकलत घरापर्यंत आणायची. तर अशा पद्धतीनं दोन तीन राऊंड झाले की मी थकून जायचे. पण त्याचा मला फायदा असा झाला की मला एक त्या वजनाचा म्हणजे ती गाडी जी आहे त्याच्या वजनाचा अंदाज आला, त्याचा बॅलन्स कशा पद्धतीनं करायचा याचा अंदाज आला आणि मला ती सवय झाली की चला एवढं वजन आटोक्यात येण्यासारखं आहे म्हणजे मी गाडी चालवू शकते, हे हा कुठेतरी कॉन्फिडन्स मनात यायला लागला. तर असा फायदा झाला. आणि पप्पा रोज विचार करायचे की बाईक तर म्हणजे गाडी तर मी डबल स्टँडवर लावलेली आणि रोज मी बघतोय तर गाडी गाडीची डिरेक्शन पण वेगळी आहे आणि एका स्टँडवर का लागली आहे, कारण मला ते मी ते सगळं लपून छपून करत होते. त्याचं कारण असं की माझ्या पप्पांना त्यांची एक स्ट्रिक्ट वॉर्निंग असायची की तुम्ही गाड्या शिका शिका काहीही शिका, म्हणजे शारीरिक जिथे गोष्टी म्हणजे करत असाल तर गाडी शिकताना असं असतं की तुम्ही पडलात तर तुम्हाला जखमा होऊ शकतात, अपंगत्व येऊ शकतं, हातपाय मोडू शकतात वगैरे, खूप काहीही होऊ शकतं, ॲक्सिडेंट होऊ शकतो. तर त्या गोष्टीसाठी ते त्यांचं हे होतं की तुम्ही शिका पण स्वतःचा जीव सांभाळून, म्हणजे आईवडिलांचा जीव टांगणीला लावून कधी गाड्या शिकायच्या नाहीत, त्यांचं होतं. त्यामुळे मी हे लपून छपून करत होते. पण जेव्हा त्यांना खात्री झाली की नाही, ही लपून छपून ह्या गोष्टी करते तर हिला आता प्रॉपर ट्रेनिंग द्यायला हवे, मग त्यांनी हळूहळू मला आणि तसंही माझं लक्ष असायचं गाडी चालवताना की गिअर्स कसे पाडायचे असतात किंवा ब्रेक कसा, क्लच कसा दाबायचा किंवा गाडी उचलायची कशी, <laughs> पहिला गिअर टाकल्यानंतर गाडी सुरू कशी करायची, या गोष्टी मी हळूहळू शिकत गेले. म्हणजे असं नाही की आज मी गाडी काढली आणि ऑन म्हणजे सुरू केली आणि चला लगेच मी रिपीट मारायला गेले, असं नाही झालं. तर मी जसं मगाशी सांगितलं की मी गाडी बंद अवस्थेतच सुरुवातीला शिकले आणि त्यानंतर मला हळूहळू पप्पांचं गाडी ड्राईव्ह करण्याचं स्किल बघून ते खूप जास्त छान गाडी चालवतात, म्हणजे एवढा उत्तम ड्रायव्हर मी तर कोणाला अजूनपर्यंत बघितलेलं नाही. म्हणजे माझे वडील फोर व्हीलर टू व्हीलर ज्या त्यांच्या हाताखाली जेवढ्या गाड्या येऊन गेल्या त्या अतिशय छान चालवतात आणि त्यांनी मला फोर व्हीलर ही त्यांनी त्यांनी शिकवलेली आहे आणि ते तेही खूप कमी वयात शिकवलेली आहे. त्यामुळे मी खूप कॉन्फिडंट असते या बाबतीत. तर टू व्हीलर चालवण्याचा मुख्य फायदा असा की मी दुसऱ्यावरती डिपेंडंट राहायचे बंद झाले. मला कुठे बाहेर जायचं असेल आणि गाडी अवेलेबल असेल आणि पप्पांचं काही दुसरं काम असेल तर मी गाडी काढायचे आणि चला फिरून येऊ किंवा आपलं काम करून येऊ. बरं आईला कुठे जायचं असेल चल तिला घेऊन फिरायला जाऊ, आजोबा आहेत त्यांना घेऊन जायचं, आजी, घरातले कोणीही व्यक्ती. तर मला त्यांनी घरातल्यांनी ड्रायव्हर बनवून ठेवलेलं. <laughs> ॲक्च्युली ती चांगलीच गोष्ट आहे कारण त्यांच्या मी उपयोगाला येत होते. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या कोणी मुली असतील किंवा ज्यांना असं वाटत असेल की गाडी चालवून काय करायचं आहे, टू व्हीलर तेही आता काय स्कूटी निघालेत हे ते मान्य आहे स्कूटी निघालेत, पण काही जणांच्याकडे स्कूटी नसेल आणि अशा ज्या गिअरच्या गाड्या आहेत त्या जर असतील आणि तुम्हाला जर गाडी येत नसेल पण इमर्जन्सीला अशी अशी गोष्ट घडली की इमर्जन्सी आहे, बाईक गाडी पण आहे घरात आणि तुम्हाला येत नाही, तर ते असं होता कामा नये. तर हा ज्याचा त्यांच्या आवडीचा प्रश्न आहे की गाडी चालवावी की चालवू नये किंवा ते प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो, म्हणजे दृष्टिकोन वेगळा असू शकतो त्याबद्दलचा.
तर जे कोणी हा व्हिडिओ बघत असतील, जर त्यातला जर कोणी असा म्हणजे बाईक अशा पद्धतीनं जशी मी ड्राईव्ह करायला शिकले, म्हणजे बंद अवस्थेत उतारावरून खाली घरंगळत घे जायचं आणि ढकलत वरती आणायचं, अशा पद्धतीनं कोणी शिकलं असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.